You. अच्छा अच्छा अच्छा. तर अ, तरीही आपण कॅमेरा ऑन ठेवून वर्कआउट गाईड वर्कआउट करता आहात, फॉलो करता आहात आणि नक्की आपला माइंडसेट चांगला आहे, त्यामुळे हे शक्य शक्य असेल आपल्याला कॅमेरा ऑन ठेवणं. अ, सर मग आता ह्या चार एक महिन्याच्या प्रवासामध्ये अ, काय अनुभव आहे आपल्याला, कसं वाटतंय आपल्याला?
चांगलं वाटते सर. दहा किलो वजन कमी झालेलं आहे सर. नव्वद किलो होतं पहिले.
हो, क्या बात है. किती दिवसामध्ये सर? चार महिन्यामध्ये आपण दहा केजी वेट लॉस केलं.
अं, दोन दोन अडीच महिन्यातच झालं सर वजन दहा किलो कमी.
क्या बात है, बहुत बढिया, बिग हँड सर. खूप छान, खूप छान. अ, सर आपण एक सांगितलं मला स्ट्रोक येऊन गेला होता म्हणून, अ, त्यासाठी आता अ, तुमची काही औषधं सुरू आहेत का आणि आता काय आपण वर्कआउट करत आहात त्यामुळे काय फायदा जाणवतोय का?
अं, हो ना सर, ते एक रात्रीची एक गोळी आहे सर फक्त.
रक्त पातळ होण्याची जी गोळी असते आपण डॉक्टर
हो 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 रक्त पातळीची एकच गोळी आहे सर.
तर तर आपल्याला जेव्हा स्ट्रोक आला त्यामध्ये काही डॅमेजेस वगैरे झाले होते की आपल्या डॉक्टरांनी काय सांगितलं होतं, किती ब- म्हणजे कशा प्रकारचा तो होता स्ट्रोक पहिला,
अं,
शारीरिक त्रास काय झाला होता?
एक हात आणि एक पाय गेला होता सर.
म्हणजे
म्हणजे अ, पा- हातपाय ढिल्ले पडले होते सर त्याच्यात अटॅक मध्ये.
हो, म्हणजे लुजनेस आला होता, आपल्या शरीरावरचा कंट्रोल सुटतो, कारण मेंदूकडून जे नियंत्रण असतं सर अ, त्यावरतीच अ, बराच हे होतं.
हो.
पण अ, इतका छान आपण फॅट लॉस केला आहात आणि इतके एनर्जेटिक फील होत आहे. मला नाही वाटत की असले आजार आता आपल्या जवळपास सुद्धा कधी फिरतील. <clears throat> पण अ, इतका छान माइंडसेट केलाय सर, एक आपण आदर्श आहात अ, म्हणजे नवीन तरुण लोकांसाठी. आपल्याकडे आपल्या या फॅमिलीमध्ये अशी साठ वय असलेली सुद्धा लोक आहेत जे आपल्या आई वडिलांसमान आहेत, ते वर्कआउट करतायत. आपण अशा आजाराला फेस करताना सुद्धा एवढा छान माइंडसेटने ते वर्कआउट करायचा आहात. खूप छान वाटलं सर आपल्या बरोबर बोलून आणि आजचा दिवस नक्की आम्हाला आनंदी दे आनंद देणारा ठरेल, कारण शंकर सर आहेत, त्यांच्याकडून बरंच काही आम्हाला शिकायला मिळेल सर. खूप छान वाटलं आपल्या बरोबर बोलून. Thank you sir.
Okay sir.
Yes sir ji, thank you, thank you.